आलेलो आहे. ही देवीच्या मंदिराची एंट्री. अतिशय सुंदर निसर्गरम्य असा हा परिसर. समोर याला डिटेन्शन पॉन्ड म्हटलं जातं. पावसाचं पाणी इथे ज्यावेळेस पाऊस जोरात असतो तेव्हा इथं पावसाचं पाणी जमा होतं. याला काही जण डॅमसुद्धा म्हणतात. सीबीडी बेलापूर सेक्टर आठ ए येथील हा परिसर आहे आणि सीबीडी बेलापूर येथील सप्तशृंगी देवीच्या मंदिरात मंदिराचा वर्धापन सोहळा येणाऱ्या तेवीस तारखेला म्हणजे परवा रविवारी सकाळी दहा ते दोन या वेळेत साजरा होणार आहे. या कार्यक्रमात वर्धापन दिनानिमित्त खानदेशी अधिकारी, खानदेशी व्यावसायिक, खानदेशी पत्रकार तसेच शिक्षणात अतिशय चांगली कामगिरी केलेले खानदेशी सन्माननीय सदस्य हा सत्कार करण्यात येणार आहे खानदेश भूषण या सन्मानाने. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेशदादा नाईक येणार आहेत. त्याचप्रमाणे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावलजीसुद्धा येणार आहेत. पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांतदा ठाकूर, त्याचप्रमाणे बेलापूर मतदारसंघाचे आमदार सौ मंदाताई म्हात्रे यासुद्धा उपस्थित असणार आहे. त्याचप्रमाणे साम टी व्हीचे मुख्य संपादक निलेश खरे हे सुद्धा या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणार आहे. मित्रांनो, जे कोणी खानदेशी सन्माननीय सदस्य यांचा इथे सत्कार होणार आहे त्यांनी प्रत्येकाने आपापल्या कार्यक्षेत्रात आपलं कर्तृत्व गाजवलेलं आहे. आपण बघू शकता हा सुंदर असा परिसर. कार्यक्रमाची तयारी चालू झालेली आहे. आता आपण देवीच्या मंदिराचं एक व्ह्यू घेऊया आणि त्यानंतर मातेचं पण दर्शन आपण घेऊ.
कार्यक्रमासाठी सर्व परिसर सज्ज झालेला आहे. हे आपण मंदिर बघू शकता. मातेच्या मंदिरात आपण प्रवेश करतोय. बोला सप्तशृंगी माता की जय. गणपती बाप्पा मोरया. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. अतिशय सुंदर असा परिसर.
यहाँ पे उस दिन खाना खा रहा था कसम से वहाँ।
मित्रांनो, या व्हिडिओद्वारे मी आपल्याला सर्वांना निमंत्रण देत आहे. या कार्यक्रमात सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थित राहावे. धन्यवाद. जय.